सायबर क्राईम घडायला काय लागले?
सायबर.
सायबर क्राईम म्हणजे काय? म्हणजे मोबाईलवरून एखादी काय करतात माहिती आहे का, स्क्रीन पाठवतात, एखादी अननोन लिंक पाठवतात आणि तुम्हाला लॉटरी लागली, 10 लाखाची लागली, मग 10,000 भरा, मग 10 लाख घेऊन जा, असं म्हणतात की नाही? ते सगळे खोटे असतात. आपले लोक काय करतात, बाबा खरंच लागली असेल मला, काही लोकांना नाद असतो ना, म्हणून ते सगळे लिंक भरत राहतात आणि आपलेच बँक अकाउंटमधले आपलेच पैसे निघून जातात. किंवा अजून एक प्रकार आहे सेक्स्टॉर्शन म्हणून. सेक्स्टॉर्शन म्हणजे काय, एखादी मुलगी तुम्हाला फोन करते आणि काय करते, पहिले गोड गोड बोलते सगळं की मी तुझ्यावर प्रेम करतो, तुम्ही मला आवडता, तुमचा स्वभाव चांगला हे आहे ते आहे म्हणते. मग आपले काही प्रायव्हेट पार्ट दाखवते. मग आपण काय करतो, आपण बी थोडं गरम होतो आणि आपण बळी पडून आपलं पण काही दाखवायचा प्रयत्न करतो. मग आपले जे पार्ट आहे ते तेवढे फोटो त्यांना काढून घेतात आणि नंतर काय करतात, तुझे सगळे फोटो आता माझ्याकडे आहेत आणि मी तुला काय करतो, हे सगळे तुझ्या ग्रुपमध्ये की नाही, ग्रुपमध्ये सगळे फोटो पाठवतो. मग आपण काय करतो, बदनामीला भीतो मेजर, बदनामीला भीतो आणि त्याला काय करतो, पैसे द्यायचा प्रयत्न करतो. मग काही जण काय करतात, आमच्यातलं एक जुनं उदाहरण आहे, एक 70 वर्षाचे ग्रस्त आहेत, ST मध्ये होते, 70 वर्षाचे बरं का, लक्षात घ्या. त्यांनी काय केलं माहिती आहे का, एखाद्या मुलीचा असं संपर्क आला आणि ते संपर्कातून थोडंसं झालं, त्यांच्याकडून बी गलती झाली, होईना असं नाही, माणूस आहे, गलती होते. पण काय झालं माहिती आहे काय, त्यांनी पुढे जाऊन असं म्हणले की तुम्ही ज्यांना हे सगळं दाखवलं, ती मुलगी आता मेली, तिच्या मातीसाठी तुम्हाला एवढे एवढे पैसे द्या, आपण 2-3 लाख रुपये काढून घेतले. परत तिला आता तिच्या भावाला पैसे लागून अजून 2-3 लाख रुपये काढून घेतले. असं करून त्याच्याकडून 7.5 लाख रुपये काढून घेतले. किती? 7.5 लाख रुपये. जेव्हा 7.5 गेले तेव्हा त्यांना कळलं की यार माझ्यासोबत काहीतरी चुकीचं घडलंय. मग त्यांनी मला फोन केला. मग म्हणलो आता आपली एवढी ओळख आहे तर तुम्ही आज सांगताय का हे सगळं? एखादा 5-5 हजार गेलं तेव्हा सांगायचं ना. पण ते भिले इज्जतीला की यार मी काय तोंडाने यांना सांगू. तर असं जे गोष्टी आहेत ते सगळे आपल्या कोणासोबत घडू शकतात. असं नाही की बाबा एखाद्या सुशिक्षित माणसासोबत घडतात. आणि त्यांचं टार्गेट कोण आहे, थोडेसे वयस्कर जे लोक आहेत, जे इज्जतीला भितात. आता मुलगा लगेच कोणते छोटे मोठे पोरं काय करतात, गलती झाली म्हणून सांगून टाकतात किंवा माझ्याकडे पैसे नाही म्हणतात. पण ते तशा लोकांना निवडत नाहीत. जे लोक थोडं प्रतिष्ठित आहेत, इज्जतीला भेतात, अशा लोकांना ते टार्गेट करतात. त्यामुळं आपण अवेअर पाहिजे की आपल्याला कोणाचा कॉल येतोय, आपण ते उचललं पाहिजे का नाही. आणि गोड गोड बोलतात, त्यांचं पेशाच ते आहे. आता काल तुम्ही चिखलदऱ्याची गोष्ट ऐकली असेल औरंगाबादची, बरोबर आहे? किती मोठा रॅकेट उघड झालं ते. तर हे लोकांनाही कळलं पाहिजे की लोक आपल्याला फोन करायला लागलेत, कोणतेही OTP द्या म्हणायला लागले. आपण OTP द्यायची गरज आहे का आजकाल? आहे का? पण ते चांगल्या चांगल्या काय होतात, भ्रमात पडतो माणूस, म्हणजे हायप्नोटाईज होतात ना प्रकार, म्हणजे त्याला काय म्हणता येईल, त्याला भानामध्ये केल्यासारखं किंवा तुमच्या मेंदूवर ते कब्जा आणल्यासारखं आणतात आणि देऊन टाकतात लोक.
असं होऊ नये ह्यासाठी आपला जनजागृती म्हणजे आपण तर सांगायचंच आहे, पण आपल्या मित्रांना, परिवारांना, सगळ्यांना आपल्याला सांगायचं आहे. आता परवा दिवशी आहे ना, एक 8 दिवसाखाली आमचा जो किरायदार आहे, शिक्षक आहे, कुठे जामला, नाव सांगणार नाही तुम्हाला आता, शिक्षक माणूस आहे, त्यांनी फोन केला, सर म्हणजे 50,000 गेले. म्हणजे कसं गेले? योनो ॲपमधून गेले म्हणे. योनो ॲप तर एवढं सिक्युअर आहे SBIचं, कसं काय पैसे जातात? नाही सर गेले म्हणे. मग मी पुन्हा जाऊन बघितलं तर त्यांना लिंक आली होती आणि लिंक नंतर नेली योनोमध्ये, योनोचं जे मेन ॲप त्याच्यातून नाही. आणि ह्यांना म्हणे शेतातून पीक उत्पन्न आलेलं आहे तुम्हाला, पीक विमा आलेला आहे, असं तसं म्हणून OTP काढून घेतले आणि 50,000 रुपये गेले. एवढं तळमळ करू लागला शिक्षक माणूस. मी म्हणलं सर तुम्ही एवढे उच्च शिक्षित आहात, तुमची पत्नी शिक्षक आहे, तुम्ही कसं काय बोलल्या? एखाद्या वेळेस प्रायव्हेट माणूस असेल, त्याला नॉलेज नाही, असा व्यक्ती फसला तर आपण मान्य करतो, शिक्षित लोक नाही सर म्हणे काय झालं की त्याने असं काही बोललं म्हणे की मी थांबवू शकलो नाही स्वतःला. तर असं होऊ शकते बरं का. त्यामुळं कृपया विनंती आहे सगळ्यांना, हे जे असे ब्लू लिंक येतात कुठलेही अननोन, काय करायचं लिंक करायचं आपलं आपण यूट्यूबवर बघा ना, तुम्हाला काही बघायचं असेल तर, पण अननोन लिंक तुम्हाला पाठवतात, त्याच्यावर कधी टॅप करायचं नाही. आपला OTP तर चुकूनही कुणाला द्यायचं नाही. 4 अंकी येईल, 6 अंकी येईल. आणि अननोन जे लोक असतात, जे भाषा तुम्हाला ओळखू येते ना, जे बंगाल, पश्चिम बंगाल, नोएडाचे, दिल्लीचे लोक, त्यांच्या बोलण्याचे टोनिंग थोडं वेगळे असतात. ते तर आल्यावर तर पक्क लक्षात ठेवून घ्यायचं की बाबा हे काहीतरी झालझोल आहे. आणि बँकवाला तुम्हाला कधी फोन करून OTP मागत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि आता फोन लावल्यावर लगेच सांगते की अमिताभ बच्चन तिथून की बाबा सांगू नका, एवढं सांगून सुद्धा काही लोक आपले सांगण्यावरच आहेत. तर ह्याच्यासाठीच आपली जनजागृती आहे की आपला जो OTP number आहे तो तुम्ही कोणाला सांगू नका. सेक्स्टॉर्शनचे जे गुन्हे घडायला लागलेत, कोणी मुलगी तुम्हाला गोड गोड बोलून काहीतरी तुमचं रेकॉर्डिंग करून घेते, तर तसं काही रेकॉर्डिंग करू देऊ नका, मुळात बोलूच नका. ते त्यांना फसवण्यासाठीच ते ट्रॅप लावलेलं असतं, त्याला हनी ट्रॅप पण म्हणतात बरं का दुसऱ्या भाषेत. त्याचं पुढचं व्हर्जन म्हणजे सेक्स्टॉर्शन. ह्याला बळी पडू नये ह्यासाठी आपल्याला सगळ्यांना सांगायचं. आता लोकांना काय, आता ऑटोमध्ये काही काम नाही, मग आपल्या ड्रायव्हर लोकांना चला ते लिंक आली कर ओपन, ते लिंक आली कर ओपन, होतं का नाही असं? तर चांगलं काहीतरी बघा जेणेकरून आपलं नॉलेज होईल, आपलं घर पुढं जाईल, आपला देश पुढं जाईल, असे काहीतरी कामं करायचे, नको ते काय गोष्टी करत बसायचे. ठीक आहे, सगळ्यांनी ऐकून घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.